मिरजेतील महात्मा गांधी चौकी येथे पोलीस वर्धापन दिनाच्या निमित्ताने मिरज वाहतूक शाखा, मिरज शहर पोलीस ठाणे, महात्मा गांधी चौकी पोलीस ठाणे आणि मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या वतीने भारती विद्यापीठ व नर्सिंग कॉलेजच्या माध्यमातून नागरिकांना वाहतूक नियमाची जनजागृती करण्यासाठी पथनाट्याचे आयोजन करण्यात आले होते. सध्याच्या धकाधुक्कीच्या जीवनामध्ये अपघाताचे वाढते प्रमाण लक्षात घेऊन सदरचे पथनाट्य आयोजित करून यातून नागरिकांनी अपघातापासून वाचण्यासाठी वाहतूक नियमांचे पालन करून किंबहुना नागरिकांनी स्वतःचा, कुटुंबाचा जीव वाचवण्यासाठी पथनाट्याच्या माध्यमातून जनजागृती करण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख, पोलीस निरीक्षक संजीवकुमार झाडे, पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, मिरज शासकीय रुग्णालयाचे डॉक्टर प्रशांत दोरकर यांच्यासह भारती विद्यापीठ नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांसह मोठ्या संख्येने पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
सच भी तो है कि आजकल शराफत की दुनिया में लोग जीने कहाँ देते हैं. इसीलिए फैशन अपनी जगह और सुरक्षा अपनी जगह. एक बात आप सब लोग याद रखें, सुरक्षा को प्रथम स्थान दे.
देख मुड़ मुड़ के, मुड़ मुड़ के ना देख मुड़ मुड़ के.
ए भाड्या, ए तोडला सिग्नल, मुलगी दिसली तोडला सिग्नल. हा, हेल्मेट कुठं आहे?
घरी विसरून आले.
लायसन कुठं आहे? चल पावती फाड आता 1200ची. चल आवर.
साहेब, 1200 का होत नाही, तेवढाच घ्या की वरचा 200 रुपये कापण्यासाठी.
हा हा, चल पावती फाड.
साहेब. साहेब, मिटवा की.
ऍक्सिडेंट होऊन किती वेळ झाला ते काय माहित नाही, आम्ही पण आताच पाहिलंय. जरा लवकर बोलवलं असतं तर कदाचित यांचे प्राण वाचवता आले असते.
च्या संयुक्त विद्यमाने पोलीस वर्धापन दिनाचा सप्ताहाच्या अनुषंगाने या ठिकाणी वाहतूक नियमाची जनजागृती करण्याच्या अनुषंगाने भारती विद्यापीठाचे नर्सिंग MSc नर्सिंगच्या स्टुडंट्सनी एक चांगल्या पद्धतीनं पथनाट्य सादर केलं. यात सध्याच्या जमान्यात किंवा सध्या सर्वात जास्त फॅटॅलिटी किंवा अपघातातून मृत्यूची संख्या जास्त आहे. त्यामुळं सर्वसामान्य नागरिकांपर्यंत रस्ता सुरक्षा किंवा रस्त्याचे वाहतुकीचे नियमन या अनुषंगाने जनजागृती होणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी हे उपक्रम चालू केलेले आहेत आणि त्याचा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून लोकांनी याचं नियमन करून स्वतःची, कुटुंबाची आणि समाजाची सुरक्षितता वाढवण्यासाठी मदत करावी.